सुरगाणा तालुक्यातील आदिवासी संघटना युवक मंडळ यांचा आमदार नितीन पवार यांना जाहीर पाठिंबा.
संस्थापक आहेत आणि त्याचा मी श्रमजीवी संघटनेचा तालुका सचिव म्हणून सुरगाण्यात काम करतो. आज आम्ही गेली चार वर्षे पाहिले, कोरोनाचा काळ होता, भाऊंचे कार्य त्या वेळेसही चांगलं होतं, परंतु कोरोनाच्या काळात ज अनेक असे आमदार काही खासदार असतील हे घरात बसले होते, पण भाऊ फिरत होते आणि त्या माध्यमातून आम्ही पण संघटनेचे कार्यकर्ते जवळजवळ रेशन कार्ड म्हणो किंवा वन प्लाट असो यासाठी आम्ही पण कार्य केलं आणि ते जे कार्य होतं भाऊंचे ते पण आम्हाला म्हणजे थोडक्यात ते आमच्या मनात बसलं. आणि त्यांनी जो सुरगाणा तालुक्याचा जो विकास आहे तो या अडीच वर्षामध्ये गेले चाळीस वर्षाचा जो विकास थांबला होता तो आज या अडीच वर्षामध्येच त्यांनी पूर्ण केला. आणि आम्ही मी स्वतः ज्या गावात राहतो, माझ्या गावाचं नाव उंबरदे आहे आणि उंबरद्यामध्ये अक्षरशः खडीचा रस्ता, एकदम खडी, गेली चाळीस वर्षे तो गाव एकदम जसा एखादा सांड सोडला असा सांड सोडल्यासारखा होता. पण आज जो विकास झाला, आम्ही भाऊंच्या माध्यमातून त्यांना भाऊंना भेटलो, फक्त तिघा पोरं आम्ही भेटलो आणि तिघांच्या तोंडाला पाहून भाऊंनी आज आमच्या गावात रस्ता दिला आणि संस्कृत भवन पण दिला. म्हणजे आज अडीचच वर्षे झाले तरी भाऊंनी आम्हाला आमच्या गावाला सहकार्य केलं, म्हणजे चांगले स प्रतिसाद भेटला. म्हणून आज आम्ही जो संघटनेचा जो वरून विचार दिला, आमचे जिल्हा सरचिटणीस संजय भाऊ शिंदे हे आहेत, जाहीर पाठिंबा म्हणून आम्ही आज सुरगाणा तालुक्यात असं देणार आहोत. त्यासाठी आम्ही संजय भाऊ शिंदे हे जिल्हा सरचिटणीस आहेत, त्यांना पण आम्ही बोलवलं होतं, म्हटलं देऊन टाकू आम्ही जाहीर पाठिंबा.
Rupees ninety received on PhonePe.
श्रमजीवी जे संघटना आहे त्याबद्दल आपण आज जे इलेक्शन आहे, आज आपण कोणाला पाठिंबा देत आहेत का, नेमकी आपलं संघटनेचं माध्यमातून तुम्ही काय करणार?
आमच्या श्रमजीवी संघटनेच्या माध्यमातून नाशिक, ठाणा, पालघर, रायगड या चार जिल्ह्यांमध्ये महायुतीला पाठिंबा आहे आणि त्याप्रमाणे आम्ही इतर मतदारसंघामध्ये देखील राष्ट्रवादी अजितदादा गट यांना पाठिंबा दिलेला आहे. त्याचप्रमाणे सुरगाणा तालुका आणि कळवण तालुका या ठिकाणी आमच्या संघटनेचे सभासद तीन हजार एवढे आहेत आणि मतदार दहा ते बारा हजार मतदार संख्या आहे. त्यामुळे आज आम्ही माननीय आपल्या ह्या मतदार विभागाचे आमदार नितीनदादा पवार यांचं कामकाज बघून यांनी ज्या ह्या मागील पंचवार्षिकमध्ये जे कामकाज केलं, लोकसेवेचं काम केलं, विकासाचं काम केलं आणि म्हणून विकास पुरुष म्हणून असे अनेक व्यक्ती त्यांना समजतात. ज्या ज्या प्रकारे आमच्या सचिवांनी सांगितलं की चाळीस वर्षापासून खुंटलेला विकास त्यांनी अवघ्या अडीच वर्षामध्ये पुढे नेलेला आहे आणि म्हणून त्यांचं विकासाचं धोरण बघता, विकासाचं काम बघता श्रमजीवी संघटनेचं देखील विकासाचंच काम आहे आणि आम्ही जनमानसामध्ये जाऊन त्यांना पटवून देतो आणि म्हणून असा विकास करणारा नवीन उमेदवार ह्या पुढील पंचवार्षिकमध्ये पुन्हा यावं आणि दादांना पुन्हा भरघोस मताने निवडून आणण्यासाठी श्रमजीवी संघटनेची आमची जी ताकद आहे ती त्यांच्या पाठीशी उभे करून चांगल्या मताधिक्याने त्यांना विजयी करून या मतदारसंघामध्ये कळवण आणि सुरगाण्याच्या विकास कामं करण्यासाठी पुन्हा एकदा निवडून आणण्याचा आम्ही प्रयत्न करू.